Tune Pocket dot com.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी येवल्यातून येत आहे. बातमी आहे कांद्यासंदर्भातली. खुल्या बाजारात व्यापाऱ्यांबरोबर नाफेडने कांदा खरेदी करावा, सरकार व शेतकऱ्यांचाही फायदा. कांदा व नाफेडने मार्केट कमिटीतूनच खरेदी करावा, तसेच खुल्या बाजारात व्यापाऱ्यांबरोबर बोली लावून खरेदी करावा. परिणामी शेतकऱ्यांना व नाफेडला सुद्धा यापासून फायदा होणार असल्याचे खासदार भगरे म्हणाले. याबाबत दिल्ली येथे जाऊन केंद्रीय कृषी मंत्री तसेच संबंधित नाफेड अधिकाऱ्यांच्या समोर प्रश्न मांडणार असल्याचे शरद पवार गटाचे खासदार भास्कर भगरे यांनी पत्रकारांशी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना म्हणाले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णवाव्या जयंतीनिमित्त येवल्यात विनम्र अभिवादन करण्यासाठी आले होते. दरम्यान ते पत्रकारांसोबत बोलत होते. फार्मर प्रोड्युसर व एन सी सी एफ कंपनीने नाफेडचा कांदा गैरमार्गाने खरेदी करून प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप यावेळेस त्यांनी केला. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज अ, ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये स्त्री शिक्षणाची सुरुवात केली, त्याचबरोबर समाज सुधारला पाहिजे किंवा शेतकऱ्यांवरती होणारे अन्याय दूर झाले पाहिजे यासाठी संपूर्ण आयुष्य ज्यांनी बहुजन समाजाच्या विकासासाठी किंवा समाजामधल्या अंधश्रद्धा असतील, रूढी परंपरा दूर करण्यासाठी घालवल्या, असे महान समाजसुधारक, शिक्षण शिक्षणाची गंगा ज्यांनी महाराष्ट्रामध्ये किंवा मुलींची पहिली शाळा या महाराष्ट्रामध्ये सुरू केली, असे महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती आहे. मी सगळ्यांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये समाज सुधारण्याचं काम ज्या ज्या थोर समाजसुधारकांनी केलं त्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव अग्रगण्य आहे. कारण त्यांनी स्त्री शिक्षणाचं महत्त्व ओळखलं. कारण समाज सुधारायचा असेल तर घरातली एक स्त्री शिक्षित झाली तर ती संपूर्ण कुटुंबाला सुशिक्षित करते, ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. आणि म्हणून त्यांनी पहिली मुलीची शाळा पुण्यामध्ये बुधवार पेठेमध्ये सुरू केली. त्याचबरोबर स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी वेगवेगळ्या म्हणजे आंदोलनं केली, मोर्चे काढले किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यांचे विचार खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये आचरणात आणणं किंवा त्यांच्या विचारावरती चालणं खूप गरजेचं आहे. कारण आपण बघतोय की सत्ताधारी येतात, विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आपण सगळे शेतकरी शेती शेतीशी निगडीत आहोत, परंतु शेतकऱ्यांना त्याच्या घामाचा दाम मिळत नाही. उदाहरणार्थ कांद्याच्या बाबतीमध्ये बोलायचं ठरलं तर सातत्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती अन्याय केला जातो आणि जेव्हापासून मी लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून गेलो तेव्हापासून सातत्याने कांद्यावरची निर्यातबंदी उठवणं असेल, निर्यातबंदी उठवली, निर्यात शुल्क लावलं होतं चाळीस टक्के, ते कमी कसं करावं यासाठी सातत्याने प्रयत्न केला. चाळीस टक्क्याचं वीस टक्के झालं, वीस टक्क्याचं शून्य टक्के झालं. परंतु आता काल परवा लासलगाव या ठिकाणी नाफेडचे मॅनेजिंग डायरेक्टर त्या ठिकाणी भेटीला आले होते. पाठीमागच्या काळामध्ये नाफेड असेल, एन सी सी एफ असेल, यांनी फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना कांदा खरेदी करण्याचे अधिकार दिले होते, परंतु त्या कंपन्यांनी कांदा खरेदी करताना कुठेतरी वेगळ्या मार्गाने खरेदी केला. की आपली सातत्याने मागणी होती की मार्केट कमिटीमध्ये तो कांदा खरेदी केला का केला पाहिजे, परंतु फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी त्यांना वेगळ्या मार्गाने तो कांदा खरेदी केला. पाच लाख मेट्रिक टनाची कांदा खरेदी करायचा होता, परंतु त्यांनी तेवढ्या पुरेशा प्रमाणात न करता शेवटी ज्यावेळेस भाव वाढले त्यावेळेस चढ्या दराने विकून टाकला आणि ज्यावेळेस ग्राहकांना कुठेतरी कांदा देण्याची वेळ आली होती त्यावेळेस अक्षरशः दोन नंबरचा खाद म्हणतो आपण तो कांदा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि तोही शिल्लक राहिला नाही तर त्यावेळेस नव्याने जो लाल कांदा आला होता तो मार्केटमध्ये आणला. अशा पद्धतीने प्रचंड मोठा भ्रष्टाचार मागच्या काळामध्ये झाला. आता नाफेडने सांगितलं की आम्ही स्वतः खरेदी करतोय, परंतु मार्केटमध्ये येऊन ते नोंदणी करणार आहे आणि नोंदणी करून ठराविक त्यांना जो आवडेल तो कांदा तो घेणार आहे. असं केलं तर शेतकऱ्यावरती अन्याय होणार आहे. मग येवला असेल, लासलगाव असेल, निफाड असेल, पिंपळगाव असेल, दिंडोरी, देवळा, चांदवड, कळवण ह्या सगळ्या कांदा उत्पादक क्षेत्रामध्ये अनेक शेतकरी हे मार्केट कमिटीमध्ये ट्रॅक्टर घेऊन येतात आणि समजा हजार पाचशे ट्रॅक्टर असेल आणि त्याच्यातले पंधरा वीस ट्रॅक्टर हे निवडून आणि खरेदी करणार असेल तर ते बरोबर नाही. तर मी सातत्याने मागणी केली की नाफेडने कांदा हा मार्केट कमिटीतून खरेदी करावा आणि त्याचबरोबर व्यापाऱ्यांबरोबर बोली लावून तो खरेदी करावा. असं जर केलं तर त्यात शासनाचाही फायदा होणार आहे आणि एका बाजूला शेतकऱ्यांचाही फायदा होणार आहे. तर ही मागणी मी करणार आहे. मी एक दोन चार दिवसामध्ये दिल्लीला जाऊन केंद्रीय कृषी मंत्री असेल किंवा कंझ्युमर अफेअर्स असेल किंवा नाफेडचे अधिकारी यांना भेटून की खुल्या बाजारामध्ये उतरून, मार्केट कमिटीमध्ये उतरून व्यापाऱ्यांबरोबर बोली लावून, कारण त्यांनी काहीतरी बावीसशे रुपयाचा भाव ठरवला आहे आणि बावीसशे रुपयाचा भाव ठराविक शेतकऱ्यांना मिळण्यापेक्षा शेवटी व्यापाऱ्यांबरोबर बोली लागली तर कमी किमतीमध्ये सुद्धा नाफेडला माल मिळू शकतो किंवा जास्त जर पैसे मिळाले तर शेतकऱ्याचा फायदा, म्हणजे एका बाजूला सरकारचा फायदा होऊ शकतो, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. आणि हे मी केंद्रीय कृषी मंत्री असेल किंवा संबंधितांकडे मांडणार आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.